नांदणीतील सर्व उपस्थित ज्येष्ठ म्हणून फक्त काम करणं, छोट्या मोठ्या विषयामध्ये लक्ष देणं आणि आपल्या उद्योग व्यवसायाकडे, शेतीबाडीकडे दुर्लक्ष. कुठली निवडणूक आली, कुठला ह्याच्या मात्र ह्याच्यामध्ये मात्र भाग घेणारा हा सगळा भाग. परंतु भाऊ मला असं वाटतच नाही, आवर्जून या ठिकाणी सांगतो भाऊ, आता कधी आपल्याला मोर्चा केला, आपल्यालाही करावं लागलं. परंतु आज नरेंद्र मोदी साहेब साहेबांसारख्या एक थोर व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून आपण सत्तेमध्ये आलो. आज मोदी साहेबांनी संपूर्ण देशाची अर्थव्यवस्था मजबूत ठेवली. कोरोना काळाला ती तरी मोदी साहेबांनी सर्वसामान्यांना न्याय देण्याचा एवढा पाठीमागचा बॅकलॉग होता, मला वाटत नाही की, परंतु पंचायत समितीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी देत असताना आज तर वेगळा चमत्कार आपल्याला ह्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आताच अनिलनं भली मोठी यादी वाचून दाखवली. भाऊ कधी आलता का एवढा निधी? ऐकला तर का तुम्ही? आता तुम्ही आमच्या वडील समान, आमच्या दादांच्या किंवा एवढं नानांबरोबर काम केलेले आमच्या वडिलांच्या वयाची सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, सरपंच आहेत, तुम्ही आहेत, सगळी तुमच्याबरोबर काम केलेली. परंतु एवढा निधी एका एका गावाला कधी झाला नव्हता. अरुण भाऊ सुद्धा आश्चर्यचकित होते एवढे पैसे. आणि मला सुद्धा खरंच मी पण अडीच हजार कोटी घोकत होतो, पण जेव्हा काल बेरीज केली ऑफिसमध्ये बसून फडणवीस साहेब यायच्या अगोदर, म्हणलं नेमकं किती आले पैसे, त्याचा हिशोब तर करावा घरकुला सहित सगळा. चार हजार कोटीपर्यंतची बांधवांनो बेरीज निघाली. एवढा मोठा निधी आपण या ठिकाणी आपल्या तालुक्याला आणू शकतो. आणि निव्वळ हा निधी म्हणजे सार्वजनिक कामा सार्वजनिक कामांकरता. आज त्यामध्ये उपसा सिंचन योजना आहे, पाण्याचा शेतीचा प्रश्न आहे, साठवण तलाव आहेत, किटीवेर आहेत, बंधारे आहेत, आज या ठिकाणी रस्ते आहेत, मुख्यमंत्री सडक योजना, पंतप्रधान सडक योजना, पीडब्ल्यूडी आहे, तीस चोपन्न, पन्नास चोपन्न, पंचवीस पंधरा, सगळी इतकी मोठी यादी आता पंच्याण्णव पाच सगळे सिमेंट रस्ते वगैरे सगळेच या ठिकाणी जामगाव जातात. दुर्दैवाने एकच घोटाळा झाला की नान्य आणि वैरागचा मेनच रस्ता राहिला. तुम्ही काळजी करू नका, जुलैमध्ये तुम्हाला आनंदाची गोड बातमी देतो आणि तो रस्ता मंजूर झालाय म्हणून मी सांगतो. आणि दिवाळीला किंवा दसऱ्याला, कारण जुलैमध्ये पावसाळीत अधिवेशन असणार आहे, त्या अधिवेशनामध्ये मंजूर करून घेतो, त्याची मंजुरीची ऑर्डर तुमच्या हातात देतो, त्याच्यानंतर माझी विधानसभा आहे. काळजी करू नका, नाही तर भाऊ आता बोलले काय तर बनवा म्हणे, मी बनवा म्हणे करणारा माणूस नाहीये. जुलैमध्ये त्याची ऑर्डर देतो, फक्त एवढंच की काम दसरा किंवा दिवाळीला पावसाळ्यामध्ये करता येणार नाही, दसऱ्याला किंवा दिवाळीला आपण ते काम चालू करू बांधू. अशा रीतीनं या भागामध्ये संपूर्ण विकास कामं करत असताना आज माझी या ठिकाणी नम्रतेची विनंती आहे बांधव की ही निवडणूक ग्रामपंचायतीची नाही किंवा सोसायटीची नाही किंवा जिल्हा परिषदची नाही किंवा विधानसभेची माझी सुद्धा नाही. ही निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणार आहे. आज आपल्या देशाचं भवितव्य ज्या व्यक्तिमत्वाच्या किंवा ज्यांनी आपलं पालकत्व घेतलेलं आहे अशा आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या भवि या ठिकाणी त्यांच्या तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या या ठिकाणी कारकिर्दीतली ही निवडणूक आणि त्यांची दहा वर्षाची कारकीर्द आपण पाहतोय. सर्वसामान्य घटकांना आज या ठिकाणी एवढं कोरोना काळामध्ये भयानक संकट आलं असताना सुद्धा एवढा देश मजबूत या ठिकाणी ठेवला मित्र. आणि हे सगळं काम करत असताना आपण सगळे भविष्य काळामध्ये सुद्धा आपण अर्चनाताई पाटील ह्या राष्ट्रवादीच्या माध्यमातून महायुतीच्या उमेदवार आहेत, त्यांचं घड्याळ चिन्ह आहे. सात तारखेला आपल्याला त्यांच्या घड्याळ चिन्हाच्या पुढचं बटन दाबायचं मित्रांनो. आणि चार हजार कोटीची कामं केली आपण, परंतु भविष्य काळामध्ये पण फार मोठं आपल्याला काम करायचं. आज या ठिकाणी मला मान्य आहे, या ठिकाणी हिंगणी धरणाच्या खाली बहुतांशी नांगणीमध्ये ऊसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये, आज या ठिकाणी काय अंशी सोयाबीन काय अंशी कांदा आहे. थोडं कांद्याच्या आणि सोयाबीनच्या बाबतीमध्ये माझ्या शेतकरी बांधवांच्या थोड्या भावना दुखल्या गेल्या होत्या, परंतु मित्रांनो या ठिकाणी काल आपण पाहिलं, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबाला मी विनंती केलेली, या अगोदर चार हजार कोटी रुपयाची तरतूद सोयाबीनच्या बाबतीमध्ये जे शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, भाव कमी मिळालेला आहे, त्याला पर क्विंटल अनुदान मिळणार आहे. त्याचबरोबर कांद्याच्या बाबतीमध्ये सुद्धा मी साहेबांना सगळ्या गोष्टी या अगोदरही सांगितलेल्या आहेत आणि पणन खात्याकडनं सगळी माहिती गोळा करेपर्यंत आचारसंहिता लागल्यामुळे त्याला तरतूद करता आलेली नाही, पण भविष्य काळामध्ये मी तरतूद करून घेऊन गेल्या वेळेस जसं आपण पर क्विंटलला अनुदान दिलं त्या पद्धतीचं या ठिकाणी अनुदान आपण निश्चितपणाने या ठिकाणी शेतकऱ्या बांधवांना देऊ. या अगोदरही आपण आपण पाहताय चारशे बावीस कोटी रुपयाचं अनुदान आपण या ठिकाणी दिलं मित्रांनो. त्या ठिकाणी आपण सततचा पाऊस, अतिवृष्टी, दुष्काळ निधी, पीक विमा, फळबागाचं अनुदान, येलो मोजॅकचं अनुदान मिळणार आहे. अशा रीतीनं संपूर्ण शेतकऱ्याच्या पाठीशी आज नरेंद्र मोदी साहेब आहेत, एकनाथ शिंदे साहेब आहेत, फडणवीस साहेब आहेत, अजितदादा आहेत, त्याची काळजी तुम्ही कुठलीही करू नका या ठिकाणी. फक्त आज एवढी कामं आपली मोठी झालेली आहेत, भविष्य काळामध्ये आपल्याला सगळ्यात मोठं काम करायचं मित्रांनो. आज या ठिकाणी उद्या नरेंद्र मोदी साहेब येणार आहेत आणि नरेंद्र मोदी साहेबाला राणादादा पाटील असतील, फडणवीस साहेब आहेत, उद्या मी आहे त्या ठिकाणी. आज जी उद्याची सभेला हजर राहावं म्हणून विनंती केली आणि विनंती करत असताना त्याच्यामध्ये एक वाक्य लिहिलेलं नीट बघा तुम्ही, त्याच्यामध्ये एवढाच उल्लेख केलेला आहे की मराठवाड्याला कसल्याही परिस्थितीमध्ये जवळपास तेवीस टीएमसीच्या आसपास आपल्याला पाणी त्या ठिकाणी मराठवाड्याला मंजूर आहे. ते पाणी त्या ठिकाणी मराठवाड्याला मिळत असताना आज आपण पाहतोय की उजनी धरणातनं ओव्हरफुल झाल्यावर दीडशे दोनशे टीएमसी पाणी खाली कृष्णा नदीतनं त्या खालच्या भागामध्ये सांगलीला वगैरे पूर येतो आणि दीडशे दोनशे टीएमसी पाणी वायपट जाते. ते वाहून जाणारं पाणी आमच्या वरच्या चोराखळी त्या ठिकाणी वंजरवाडी या भागातनं वरनं जात असताना आमच्या हिंगणीच्या पण धरणामध्ये सोडण्यात यावं, जवळगावच्या धरणामध्ये सोडण्यात यावं, ढाळे पिंपळगावच्या धरणात सोडण्यात यावं, बाबळगावच्या धरणात किंवा पाथरी या सगळ्या आपल्या मध्यम प्रकल्प आणि साठवण तलावामध्ये हे पाणी सोडून घ्यायचं. आणि हे पाणी सोडून घेणं किंवा वाहून जाणारं पाणी आपल्यात आउटलेट काढून नद्यामध्ये घेणं मित्रांनो इतकी सोपी गोष्ट नाही. फार मोठं आव्हान आहे, पण हे आव्हान माझ्यासारखा एक कार्यकर्ता, सामाजिक कार्यकर्ता स्वीकारतोय. आज आपण पाहिलं असेल एकोणीसशे शहाण्णव साली उपसा सिंचन योजना मंजूर झाली. दहा आणि पाच कोटीच्या वरती कधी पैसे आले का? तुम्ही पण वाचलंय, एका टोल्यात सातशे कोटी रुपयाची मंजुरी घेतली, बरोबर आहे. साडेतीनशे कोटीची टेंडर काढली, वर्क ऑर्डर दिल्या, जाऊन बघा उपळायला कोण पाहुणे रावळे असले बघा खांडवीला साठ मशीन चालू आहेत. एक वर्षाच्या आत सगळ्या शेतकऱ्याच्या शेतात पाणीच पाणी होणार आहे. बारा महिने त्या ठिकाणी बागायत क्षेत्र बारा हजार पाचशे पन्नास हेक्टर होणार. आज या साठवण तलाव, भगवती नागझरी नदी या सगळ्या ह्याच्यातनं जर आपण गोरवाडा वगैरे सगळं पाहिलं, जवळपास येणाऱ्या तावडीच्या तळ्यात पण पाणी पडणार आहे मित्रांनो. येणाऱ्या एक ते दीड वर्षाच्या आत तुम्हाला मी स्टॅम्पवर माझ्याकडनं लिहून घ्या, या बार्शी तालुक्यातलं नव्यानं पन्नास हजार एकर जमीन बारा महिने बागायत होणार आहे मित्रांनो, बारा महिने. फक्त एवढंच की दुर्दैवानं निसर्गाने असं संकट आणलं, तिकडे उजनी भरलं की बारमाही बागायत बार्शी झाली म्हणून समजा. आणि एवढं मोठं क्षेत्र बागायत होणार आहे आणि आपल्याला सुद्धा पाणी वाहून जात असताना आपण हिंगणीमध्ये घेऊ, आणि जर हिंगणीमध्ये पाणी आलं तर नांदणीचं कल्याण कमी होणार आहे का? आता किटकिटी बंद करा. आता ग्रामपंचायतचा विषय थोडा बाजूला ठेवा, सोसायटीचा विषय बाजूला ठेवा, जिल्हा परिषद पंचायत समिती बाजूला ठेवा मित्रांनो, माझी विधानसभा थोडी बाजूला ठेवा, इथपर्यंत मी बोलतो. पण आज आपल्या देशाचं कणखर नेतृत्व ज्यांनी जगामध्ये आपली मान उंचावली अशा नरेंद्र मोदींना पण प्रदान केलं. आपल्या कुटुंबाचा करता मजबूत असला नसत मित्रांनो, आपल्या घरात बघा तुम्ही पंधरा जण आहेत, वीस जण आहेत परिवारामध्ये, एकच माणूस मजबूत राहू दे, करता करता पुरुष, ती जर मजबूत असेल तर कुटुंबाला कशाचीच अडचण येत नाही. तसं आपल्या देशाचा कुटुंब करता जर मजबूत तुम्ही ठेवला ना, कुठलीच अडचण येणार नाही. सगळ्या अडचणी ऑटोमॅटिकली आपल्या दूर होण्याचा या ठिकाणी मार्ग सुकर होईल. त्याकरता आपण नांदणीतल्या सगळ्या वडीलधारी मंडळी, तरुण मित्र बांधवांनो, माझी नम्रतेची विनंती आहे. मुख्य आता एवढी कामं केलेली आहेत, रस्त्याचा विषय जुलैमध्ये मी मिटवतो, दसरा दिवाळीला काम चालू होईल आणि भविष्यकाळात जाताना पाणी हिंगणीमध्ये सोडलं जाईल. आता मी एवढं करतोय, एवढं केलंय भाऊ, आता तुम्ही काय करणार मला सांगा. पंधरा तुम्ही सांगा, मागं बसला माग येण्यापेक्षा मत किती जास्त देणार तेवढं सांगा आता काका. लीड शंभर टक्के द्या. आपल्या बार्शीचं देशाचं भवितव्य या निवडणुकीवर अवलंबून आहे. जगाचं लक्ष याच्याकडे लागलेलं आहे आणि मला पूर्णपणे खात्री आहे की आदरणीय नानाने एवढं तळमळीनं सगळ्यांसाठी केलेलं आहे. नानाच्या नंतर मी, संतोषदादा, आम्ही आता भाऊ आहेत, सगळी मंडळी तुमच्यासाठी रात्रीचा दिवस करणारी मंडळी आहेत. कधीही कुठल्या बाबतीमध्ये अडचण येणार नाही. तरी कुठलाही विषय किंतु मनामध्ये न आणता सगळ्यांनी एक दिलाने एक जीवानं काम करावं एवढी सगळ्याला हात जोडून विनंती करतो. आणि पुढच्या गावाला आम्हाला आणि तीर्थक्षेत्र वगैरे मी तर निघण्याची, अरे बाबा मिळलंय आरक्षण,
हॅलो,
मधून आपल्याला आरक्षण मिळालेलं आहे पन्नास टक्के.
पहिल्यापासून नानाला लीड दिलेला होता. तुम्हाला मी आपला देऊ.
सगळे दाखले शोधण्याचं काम केलं. काही कुणबीमध्ये समाजाला आरक्षण मिळत, काही दहा टक्के हिअरिंग होणार आहे, त्याच्यानंतर तोही विषय मिटणार आहे. शेवटी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना आहे आणि घटनेवरती देश चालत असतो, कायद्यावरती चालत असतो. काही गोष्टी सबुरीने घेणं गरजेचं आहे. या अगोदर या अण्णासाहेब पाटलांनी उपोषण केलं, आंदोलन केली, शेवटी त्यांचं बलिदान त्यांना सर्वोच्च द्यावं लागलं. परंतु त्या सरकारमध्ये जी आताची मंडळी आहे जुनी, ती असताना आरक्षण मिळालं नाही. परंतु एकनाथ शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या यांच्या माध्यमातून आज दाखले देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. तरी कृपया कुणीही गैरसमज करून त्या बाबतीमध्ये घेऊ नये. कोणाला जर त्याच्यामध्ये शंका असेल तर माझ्याबरोबर खुली चर्चा करावी, प्रत्येक गोष्टीचं त्या ठिकाणी उत्तर दिलं जाईल. आज आपल्या ऑफिसला सुद्धा सगळेच कुणबीचे, एसबीसीचे, ओबीसीचे, दलित बांधवांचे सगळे दाखले काढून देण्याचं काम चालू असतंय. कोणालाही कागदपत्राची काय अडचण आली थेट माझ्याशी संपर्क साधावा, कुठलाही गैरसमज करू नये एवढी या ठिकाणी नम्रतेची विनंती करून माझ्या दोन शब्द संपतो.